वीटभट्टी मालकांवर कारवाई करा, बिरसा फायटरची मागणी. तहसीलदारांना निवेदन. वीटभट्टी मालकाकडून ग्राहकांची लूटमार. वीटभट्टी मालक मनमानी पद्धतीने विटांचे दर वाढवून ग्राहकाची लुबाडणूक करीत आहे. अशा वीटभट्टी मालकांवर कायदेशीर कारवाई करा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून शहाद्याचे तहसीलदार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आले आहे. यावेळी बिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, टुकी गावाचे दिलीप मुसळदे, लोहारचे सुरेश पवार, रामदास मुसळदे इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. शहादा तालुक्यात घरकुल योजनेअंतर्गत व स्वतःच्या खाजगी खर्चातून अनेक लोक घर बांधकाम करीत आहेत. घरा कामासाठी वीट ही अत्यावश्यक वस्तू आहे. विटांची मागणी वाढती बघून लक्कडकोट, रामपूर सह शहादा तालुक्यातील सर्वच वीट भट्टीधारक, वीट मालक हे त्याच्या मनमानी पद्धतीने विटांचे दर वाढवून ग्राहकांकडून अधिक रक्कम घेऊन लुबाडत आहेत. त्यामुळे सर्वसामान्य ग्राहकास घर बांधकाम करण्यास परवडत नाही. या एप्रिल 2025च्या चालू महिन्यात विटांचे दर 3000 विटासाठी 12,500 रुपये होता. त्यानंतर लगेच 14,000 रुपये वाढवण्यात आला व नंतर पुन्हा 16,000 रुपये करण्यात आला. आजचा दर 18,000 रुपये घेतले जात आहेत. अचानकपणे वीट मालकांनी विटांचे दर वाढवून ग्राहकास लुबाडणूक सुरू केलेले आहे. विटांचे वाढलेले दर त्वरित थांबवून दर वाढवणाऱ्या वीटभट्टीधारकांवर कायदेशीर कडक कारवाई करावी, जेणेकरून वीटभट्टीधारकाकडून ग्राहकांची लुबाडणूक थांबेल, अशी मागणी बिरसा फायटर नंदुरबार संघटनेकडून तहसीलदार शहादा यांच्याकडे करण्यात आले आहे. SATPUDA NEWS VAHINI, Shahada.
घरकुल योजनेअंतर्गत आणि स्वतःच्या खाजगी खर्चाने खाजगी घर बांधण्यासाठी अनेक लोक या शहादामध्ये घरं बांधत आहेत आणि घरकामासाठी जे अत्यावश्यक वस्तू असते ती म्हणजे वीट. आणि ही जी वीट खरेदीसाठी आता जे ग्राहक जात आहेत वीट मालकांकडे, तर हे वीट भट्टीधारक, वीट मालक हे सर्रास ग्राहकांना लुटत आहेत. याच महिन्यात 3000 विटांसाठी हे वीट भट्टीधारक ग्राहकांकडून 12,500 रुपये घेत होते. त्यानंतर त्यांनी लगेचच 14,000 रुपये वाढवले, पुन्हा 16,000 रुपये केले आणि आता अक्षरशः 18 ते 19,000 रुपये हे वीट भट्टीधारक घेत आहेत. या शहादा तालुक्यामध्ये हे वीट भट्टीधारक ग्राहकांची सर्रास लूटमार करत आहेत, लुबाडत आहेत. म्हणून हे त्यांनी परस्पर मनमानी पद्धतीने वाढवलेले दर आहेत, हे दर कमी झाले पाहिजे, ही लूटमार थांबली पाहिजे. म्हणून आम्ही माननीय तहसीलदार शहादा यांना आमच्या बिरसा फायटर नंदुरबार संघटनेतर्फे निवेदन दिलेलं आहे.
तहसीलदार साहेबांनी तात्काळ या लुटमार करणाऱ्या वीट भट्टीधारकांना नोटीस पाठवावी आणि त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करावी अशी आम्ही मागणी करत आहोत. जय बिरसा, जय आदिवासी.